मुंबई गोवा महामार्गावर मंगळवारी सकाळी सुमारे 8 वाजताच्या सुमारास हुमरमळा येथील पेट्रोल पंपाजवळ एक विचित्र पण भीषण अपघात घडला. या दुर्घटनेत दोन कॉलेज तरुण तरुणींना आपला प्राण गमवावा लागला. विनायक मोहन निळेकर वय 22 राहणार रानबांबुळी, अनुष्का अनिल माळवे वय 18 राहणार अणाव अशी या दोघांची नावे आहेत. तर एकूण 8 जण जखमी झाले आहेत.
घटनेचं सविस्तर वर्णन असं की मुंबईहून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या MH 06 AB 8219 क्रमांकाच्या इनोव्हा कारनं समोरून जात असलेल्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की मोटरसायकलस्वार रोहित कुडाळकर वय 30 राहणार वर्दे रोड ओरोस रस्त्यावर फेकला गेला आणि इनोव्हा कार रस्त्याच्या खाली कोसळली. या अपघातात इनोव्हाचा चालक आणि सहप्रवासी गंभीर जखमी झाले, तर रोहित कुडाळकरही गंभीर जखमी झाला. या अपघातानंतर काही क्षणातच दुसरा आणखी भयावह प्रकार घडला. पहिला अपघात पाहण्यासाठी रानबांबुळी येथील विनायक मोहन निळेकर वय 22 यानं आपली मोटरसायकल महामार्गावर थांबवली. त्याच्याबरोबर अनुष्का अनिल माळवे वय 18 राहणार अणाव ही कॉलेज तरुणीही होती. अपघाताचं दृश्य पाहत असताना विनायकने डोक्यावरील हेल्मेट काढण्याचा प्रयत्न केला आणि तोल जाऊन दोघं महामार्गावर कोसळले. दुर्दैवानं त्याचवेळी मागून भरधाव वेगानं येणाऱ्या एका डंपरनं दोघांनाही चिरडलं. घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. या धक्कादायक आणि अंतःकरण हेलावणाऱ्या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. डंपर चालकाला ही घटना लक्षात आली नसल्याने तो घटनास्थळावरून निघून गेला. मात्र पोलिसांनी डंपरचा क्रमांक मिळवला असून या प्रकरणात डंपर चालकाची चौकशी सुरू करण्यात येणार आहे. या अपघातामुळे एकाच वेळी दोन घटनांमध्ये 4 वाहनं, 2 मोटरसायकली, एक इनोव्हा कार आणि एक डंपर गुंतले असून 2 निरपराध जीवांचा मृत्यू झाल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. अपघातग्रस्तांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पुढील तपास स्थानिक पोलीस करत आहेत.